जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 14 जुलै इसवी सन 1659 महाराजांचे वकील सोनोपंत डबीर महाराजांकडे दाखल. शिवरायांचे वकील सोनोपंत डबीर मसलतीच्या चर्चेसाठी औरंगजेबास भेटून शिवाजी राजांसमोर हजर. सेनापंत डबीर हे महाराजांसोबत शहाजी राजे यांचे विश्वासू सेवक. स्वराज्याचे पहिले पेशवे पुत्र रघुनाथ पंत हेही स्वराज्य सेवक, चोख कारभारी, स्वामीनिष्ठ पेशवे आणि एक चांगला माणूस सोनोपंत पंत म्हणून जनमानसात प्रसिद्ध होत. स्वराज्याच्या बाल्यावस्थेत त्यांचे लालन पालन पंतांनी अगदी मनापासून केले. म्हणूनच स्वराज्य उभे राहतानाच स्वराज्य बनले. राजे पंतांना आपल्या पित्याप्रमाणे वागवत. पंतही आपला अधिकार जाणून जरी कधी राजेंचे चुकलेच तर वडीलकीच्या नात्याने कान धरीत. अशी ही स्वराज्याच्या पहिल्या पेशव्यांची ओळख. अफजुल्या स्वराज्यात असताना सोनोपंत काका यशस्वी मसलतीसाठी औरंगाबादेस गेले. औरंग्याशी चर्चा करून मोगलांची आघाडी शांत केली. महाराज आता अफजल खानावर पूर्ण लक्ष देऊ शकत होते. 14 जुलै इसवी सन 1660 बाजीप्रभू देशपांडे आणि फुलाजी प्रभू यांचे विशाळगडावर अंत्यसंस्कार. बाजी काका, फुलाजी काका, नरवीर शिवा काशीद यांच्या बलिदानामुळे राजे विशाळगडावर सुखरूप पोहोचले, यात काही शंकाच नाही. साहेब तुम्ही विशाल शैल गाठा, आम्ही साहेब कामावरी मरतो. बाजीप्रभू काकांचे हे अंतिम शब्द खरे झाले. अखेर आजच्या दिवशी विशाळगडी शिवरायांच्या उपस्थितीत अग्निसंस्कार करण्यात आले. आजही बाजी आणि फुलाजी काकांच्या समाधीसमोर उभे राहिले असता त्यांच्या स्वामी निष्ठेपुढे आपले शब्द फिके पडतात. धन्य ते बाजी काका, धन्य ते फुलाजी काका, धन्य ते शिवा काशीद काका. अखेर आज शिवरायांच्या उपस्थितीत बाजी व फुलाजी काका यांच्यावर अग्निसंस्कार करण्यात आले. 14 जुलै इसवी सन 1674 बहादूर खान कोकलताश यांच्या पेडगावची मराठ्यांनी लूट केली. राज्याभिषेकानंतर प्रथमच 1 कोटीची एवढी प्रचंड लूट मराठ्यांनी रायगडावर जमा केली. पेडगावची लूट छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांनी मुघल सुभेदार बहादूर खानाची केलेला एप्रिल फुल. छत्रपती शिवाजी महाराजांचा अलौकिक राज्याभिषेक सोहळा रायगडावर संपन्न झाल्यावर आर्थिक रसद मिळण्यासाठी महाराजांचा लक्ष मोगली अधिपत्यात असलेल्या पेडगावकडे गेला. योजना तयार झाली.
स्वराज्याच्या सैन्यांच्या लहान तुकडीनं बहादूर खानाच्या बहादूरगडावर हल्ला चढवला. मोगली सेनापती बहादूर खाननं जोराचा प्रतिकार केला, तेव्हा स्वराज्याचं सैन्य माघार घेऊ लागलं. हे पाहून मोगली सैन्यानं पाठलाग सुरू केला. हा पाठलाग फार दूरपर्यंत गेल्यावर मराठी सैन्यांचा दबा धरून बसलेल्या मोठ्या तुकडीनं या गडावर हल्ला केला. बहादूर खानाचं सैन्य मराठ्याच्या लहान तुकडीचा पाठलाग करत गेल्यामुळे फारसा प्रतिकार झाला नाही. परिणामी भरघोस लूट करण्यासाठी मराठ्यांना यश आलं. या लुटीत 200 जातिवंत घोडे मिळाले, जे औरंगजेबाला भेट देण्यासाठी बहादूर खानानं आणले होते. सुमारे 1 कोटी रुपयाची संपत्ती स्वराज्यासाठी मिळाली. दमलेला बहादूर खान मराठ्यांचा पाठलाग करायचा सोडून पेडगावला आला. गडाची लूट पाहून तो धास्तावला. गनिमी काव्याचा धडा खान ए जहान बहादूर खानला शिकायला मिळाला होता. तेव्हा पासून अतिशहानपणा करणाऱ्याला पेडगावचा शहाणा असं म्हणण्यात येऊ लागले.